सीमा आणि नेहा, तुम्हाला दोघींना आता एक एक गणित तयार करायचंय आणि त्यासाठी एक अट आहे. ती अट अशी आहे की दोन्ही गणितांचं उत्तर हे पन्नास असलं पाहिजे. चला करा बरं पटकन.
हो. पस्तीस अधिक पंधरा बरोबर पन्नास.
हा, सांग तुझं.
दहा गुणिले पाच बरोबर पन्नास.
अरे वा, दोघींची गणितं बरोबर आहेत. हा, म्हणजेच तुम्ही दोघींनी वेगवेगळ्या संख्या वापरून वेगवेगळ्या गणिती क्रिया केल्या तरीही उत्तर एकच आलं, बरोबर आहे? आता हेच आपण गणिती भाषेत लिहून पाहूया, चालेल?
हो.
पस्तीस अधिक पंधरा बरोबर दहा गुणिले पाच. हा, गणिती भाषेत बरोबर हे चिन्ह वापरून डाव्या आणि उजव्या बाजूच्या गणिती क्रिया करून आलेल्या संख्या समान आहेत हे आपण दाखवू शकतो आणि यालाच समीकरण असं म्हणतात. लक्षात आलं?
हो.
म्हणजे उदाहरण म्हणून तराजू असतो ना आपला, तराजूच्या दोन्ही पारड्यांमध्ये समान वजनाच्या वस्तू असतील तर तराजू संतुलित राहतो. अगदी तसंच समीकरणातलं बरोबर हे चिन्ह समीकरण संतुलित आहे, म्हणजेच समीकरणाच्या डाव्या आणि उजव्या बाजू समान आहेत असं दर्शवतं. म्हणूनच समीकरणांच्या बाजूंची अदलाबदल करून नवीन समीकरण लिहिलं तरी सुद्धा ते बरोबरच असतं. आता इथे आपण जे लिहिलंय पस्तीस अधिक पंधरा बरोबर दहा गुणिले पाच, हेच समीकरण आपण दहा गुणिले पाच बरोबर पस्तीस अधिक पंधरा असं सुद्धा लिहू शकतो. लक्षात आलं? आता तुम्ही अशाच प्रकारचं एखादं समीकरण लिहा बरं.
एकशे आठ अधिक दोनशे ब्याण्णव बरोबर दोनशे पन्नास अधिक एकशे पन्नास.
बरोबर, हा ती लिही.
दोनशे चाळीस भागिले दोन बरोबर पंधरा गुणिले आठ.
शाबास, दोघींनी अगदी बरोबर समीकरण लिहिली आहेत. आता यापुढे आपण आणखीन एक प्रक्रिया बघणार आहोत, ते म्हणजे समीकरणाची उकल कशी शोधायची. ठीक आहे, आता मी तुम्हाला दोघींना एक एक प्रश्न विचारतो, त्याचं तुम्ही उत्तर सांगा. ठीक आहे?
हो, चालेल.
प्रश्न असा आहे, मी काल एका दुकानात गेलो आणि पाचशे दहा रुपयांची खरेदी केली. त्यानंतर माझ्याकडे दोनशे चाळीस रुपये शिल्लक राहिले, तर माझ्याकडे सुरुवातीला किती रुपये होते?
पाचशे दहा अधिक दोनशे चाळीस बरोबर सातशे पन्नास रुपये.
दादा, तुझ्याकडे सुरुवातीला सातशे पन्नास रुपये होते.
अगदी बरोबर, अगदी बरोबर सांगितलंयस. आता हेच उदाहरण आपण गणिती भाषेत थोडं समीकरणांच्या माध्यमातून सोडवून बघूया, चालेल?
हो, चालेल.
म्हणजे आपण आता असं मानूया की माझ्याकडे सुरुवातीला एक्स रुपये होते. त्या एक्स रुपयांपैकी पाचशे दहा रुपयांची मी खरेदी केली आणि तेव्हा माझ्याकडे दोनशे चाळीस रुपये शिल्लक राहिले. आता ही माहिती आपण समीकरण रूपात इथे मांडूया. ते कसं लिहिता येईल? एक्स वजा पाचशे दहा बरोबर दोनशे चाळीस. आता इथे आपण संख्याऐवजी एक्स हे अक्षर वापरलंय. आता एक्स ची किंमत आपल्याला निश्चित माहिती नाहीये, म्हणूनच एक्स ला चल असं म्हणतात. आता इथे एक्स वजा पाचशे दहा बरोबर दोनशे चाळीस. आता हे समीकरण संतुलित राहील अशी एक्स ची किंमत आपल्याला शोधायची आहे. आता आपण एक्स वजा पाचशे दहा बरोबर दोनशे चाळीस या समीकरणाची उकल शोधूया. कशी शोधता येईल? समीकरणाची उकल शोधताना समीकरण संतुलित राहावं यासाठी दोन्ही बाजूंवर समान क्रिया करायची असते. म्हणजे आता इथे एक्स वजा पाचशे दहा बरोबर दोनशे चाळीस. आता वजाबाकीच्या विरुद्ध क्रिया म्हणजे बेरीज, त्यामुळेच पाचशे दहा डाव्या बाजूकडून काढून टाकण्यासाठी आपण दोन्ही बाजूंमध्ये पाचशे दहा मिळवूया. हम्म म्हणजे आता काय होईल? एक्स वजा पाचशे दहा अधिक पाचशे दहा बरोबर दोनशे चाळीस अधिक पाचशे दहा. त्यामुळेच एक्स बरोबर सातशे पन्नास रुपये. समजलं का दोघींना?
हो, समजलं.
समजलं.
चला आपण अजून एक उदाहरण सोडवूया. हा चला मी आता उदाहरण सांगतो. आ, एक डझन वह्यांची किंमत ही चारशे ऐंशी रुपये आहे. तर एका वहीची किंमत किती आहे ते आपल्याला शोधायचं आहे. आता याची उकल कशी करता येईल? मला एक सांगा, एक डझन म्हणजे किती?
एक डझन म्हणजे बारा, बरोबर?
बरोबर, शाबास. तर आपण आता असं करूया की एका वहीची किंमत ही पी रुपये आहे असं आपण मानूया. ठीक आहे, तू सोडवणार आहेस?
हो.
चालेल, सोडव तू, चल.
एका वहीची किंमत पी रुपये मानू. एक डझन म्हणजे बारा वह्यांची किंमत चारशे ऐंशी आहे. हे आपण गणिती भाषेत मांडू. बारा गुणिले पी बरोबर चारशे ऐंशी म्हणजेच बारा पी बरोबर चारशे ऐंशी. गुणाकाराच्या विरुद्ध क्रिया आहे भागाकार, म्हणून डाव्या बाजूचे बारा काढून टाकण्यासाठी समीकरणाच्या दोन्ही बाजूंना बाराने भाग देऊ.
बारा पी छेद बारा बरोबर चारशे ऐंशी छेद बारा म्हणजेच पी बरोबर चाळीस. एका वहीची किंमत चाळीस. दादा, म्हणजे एका वहीची किंमत चाळीस, हो ना?
शाबास, अगदी बरोबर. चल नेहा, आता तू पण हे सोडवणार उदाहरण.
हो.
हा, मी आता सांगतो तुला. उदाहरण असं आहे की मिहीर हा आदित्यपेक्षा चार वर्षांनी मोठा आहे. मिहीरचं वय हे बारा वर्ष आहे, तर मग आदित्यचं वय किती असेल?
आदित्यचे वय ए वर्ष आहे असं मानू. दिलेल्या माहितीनुसार ए अधिक चार बरोबर बारा, म्हणून ए अधिक चार वजा चार बरोबर बारा वजा चार. समीकरणाच्या दोन्ही बाजूंमधून चार वजा केले, म्हणून ए बरोबर आठ वर्षे. आदित्यचं वय आठ वर्षे आहे.
शाबास, तुम्ही दोघींनी दोन्ही उदाहरणं अगदी व्यवस्थित सोडवलेली आहेत. ठीक आहे, आता अशाच शाब्दिक उदाहरणांचा भरपूर सराव करा, म्हणजे आपल्याला ही व्यवस्थित सोडवता येतील. ठीक आहे,
हो.
चालेल.
चालेल, भेटूया पुढच्या वेळेला. आपण काय शिकलो? गणिती भाषेत बरोबर हे चिन्ह वापरून डाव्या आणि उजव्या बाजूच्या गणिती क्रिया करून आलेल्या संख्या समान आहेत हे दाखवणे याला समीकरण असं म्हणतात. समीकरणातील बरोबर हे चिन्ह समीकरण संतुलित आहे असं दर्शवतं. समीकरणाच्या बाजूंची अदलाबदल करून नवं समीकरण लिहिलं तर ते समीकरण सुद्धा बरोबर म्हणजेच संतुलित असतं. समीकरणामध्ये जेव्हा संख्येऐवजी अक्षर वापरलं जातं तेव्हा त्या अक्षराला चल असं म्हणतात. समीकरण संतुलित राहील अशी चलाची किंमत शोधणं यालाच समीकरण सोडवणं किंवा समीकरणाची उकल शोधणं असं म्हणतात. समीकरणाची उकल शोधताना समीकरण संतुलित राहावं यासाठी दोन्ही बाजूंवर समान क्रिया करायची असते. स्वाध्याय. दिलेल्या माहितीवरून समीकरण तयार करा आणि उकल शोधा. सायलीकडे काही रुपये होते. तिने पंधरा रुपयाला एक याप्रमाणे आठ पेन खरेदी केले तेव्हा तिच्याकडे ऐंशी रुपये शिल्लक राहिले. तर सायलीकडे सुरुवातीला किती रुपये होते ते काढा.
शाळेच्या मैदानावर कवायतीसाठी काही मुलं उभी आहेत. प्रत्येक रांगेत वीस मुलं याप्रमाणे पंधरा रांगा आहेत. तर मैदानावर एकूण किती विद्यार्थी कवायतीसाठी उभे आहेत ते शोधा. एक टेबल आणि एक खुर्ची यांची एकूण किंमत रुपये पस्तीसशे आहे. एका टेबलाची किंमत एका खुर्चीच्या किमतीच्या सहा पट आहे, तर एका टेबलाची किंमत किती आहे ते शोधा.